चुकीला माफी नाही, तुमचं प्रायश्चित्त अटळ. पंतप्रधान मोदींनी माफी मागता जयंत पाटलांनी बाण सोडला. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाढवण बंदराच्या उद्घाटन सोहळ्यात शिवरायांची माफी मागत या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र मोदींच्या या वक्तव्यानंतर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ट्विट करत प्रतिहल्ला केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज माझे आराध्य दैवत आहेत. सिंधुदुर्गात जी घटना घडली त्याबद्दल आम्ही माफी मागतो. मात्र जयंत पाटील यांनी या मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फटकारलं आहे. त्यांनी म्हटलंय की भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणाला महाराजांनी कधीच माफी दिली नव्हती. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दाखवलेल्या वाटेवर चालतो, त्यामुळे महाराष्ट्र या चुकीला माफ देऊ शकणार नाही. प्रायश्चित्त अटळ आहे असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे मोदींनी माफी मागून सुद्धा महाविकास आघाडी या मुद्द्यावरून माघार घ्यायला तयार नसल्याचं संकेत मिळत आहेत. यापूर्वी मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar या दोघांनी सुद्धा सिंधुदुर्गामधील घटनेबद्दल जाहीर माफी मागितली होती. तसेच पुढील काही दिवसात राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा उत्कृष्ट पुतळा उभारू, त्यासाठी राज्य सरकारने समिती स्थापन केली आहे. लवकरात लवकर शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी शेजारची खाजगी जमीनसुद्धा अधिग्रहित केली जाणार आहे. शिवरायांचा नवा पुतळा भव्य आणि उत्तम दर्जाचा असेल, त्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde आणि शिल्पकार राम सुतार यांच्यात बोलणी झाल्याची माहिती उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिली आहे.
असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची आणि सावरकरांची तुलनाच होऊ शकत नाही आणि ते जर कोण करत असतील तर ते अत्यंत गंभीर आहे आणि भारतीय जनता पक्षाचे नेते असं बोलत असतील तर हे फार आक्षेपार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते. आता त्या बाबतीत अशी कंपॅरिझन जर तुम्ही करायला लागला तर मला वाटतं की थोडंसं जरा जादा होतंय.
तरी आम्ही काढू.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना जो भ्रष्टाचार झाला, जे दुर्लक्ष अक्षम्य झालं, हा हे पीक गाठलेलं आहे आता या सरकारने आपल्या सगळ्या चुकांचं किंवा म्हणजे अतिशय टोकाची आता स्टेज आलेली आहे या सरकारची. त्यामुळं महाराष्ट्राची जनता याचं प्रायश्चित्त देईल. त्यामुळं त्यांची संख्या तिन्ही पक्षाची मिळून किती होईल हे निवडणुका मो झाल्यावरच कळेल, पण परिस्थिती फार गंभीर आहे त्यांची. काय आहे की कुणीही माफी मागितली तरी ती माफी मिळणार नाही याची खात्री devendrafadnavisanना आहे आणि म्हणून ते या सगळ्यांच्यात हुशार आहेत. त्यांना माहिती आहे आता महाराष्ट्र माफ करणार नाही आपल्याला, म्हणून त्यांनी माफी मागितलेली नाही. पण माफी मागण्याचा आणि देण्याचा विषयच नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी कोसळला त्यावेळी महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला. महाराष्ट्राच्या समस्त महारा मराठी रयतेचा हा अपमान आहे. आमचा राजा, मराठी जनतेचा राजा, त्याचा पुतळा उभा करताना तुम्हाला भ्रष्टाचार करण्याची प्रवृत्ती आहे, असा पुतळा तुम्ही उभा केला की ज्याची काळजी आणि कालावधी त्याला इनफ देण्याची, पुरेसा कालावधी देण्याची आवश्यकता, या सगळ्या गोष्टी तुम्ही धुडकावून लावल्या. त्यामुळं हे सरकार इव्हेंट जीवी सरकार आहे. इव्हेंट करणे एवढाच दृष्टी. एखादा रस्ता बांधला की पाच पाच सात सात कोटी रुपये खर्च करून हे सभा घेतात सरकारी पैशातून. त्यामुळे एखादा रस्ता बांधला, एखादा पूल बांधला, एखादा पुतळा उभा केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभा केला, काहीही केलं तरी इव्हेंटवर लक्ष आहे, मूळ कामावर लक्ष नाही. मूळ कामात प्रचंड गैरव्यवहार असतात, असा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनुभव आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.